आज 5 सप्टेंबर 2024 शिक्षक दिनानिमित्त मी Genius coaching institute चे संचालक Akshay Vinayak Rajwade sir तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाचे औचित्य साधून एक महत्त्वपूर्ण काही भाषण आहे किंवा काही विचार आहेत, ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि एक जे शिक्षक गीत मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते तुमच्यापुढे अथर्व विखारे या एका बालकलाकाराच्या पखवाजाच्या साथीने मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि बघा की शिक्षक हा आपल्या आयुष्यात एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट असतो. शिक्षक हा आपल्याला आपल्या आयुष्याची एक नवी वाट देत असतो. मौज मजा तर सगळेच लोक करत असतात आणि ती केलीच पाहिजे. प्रत्येक वयामध्ये मौज मजा ही शोभून दिसत असते. पाचवीच्या विद्यार्थ्याने पाचवीच्या विद्यार्थ्यांसारखं वागलं पाहिजे, परंतु 12वीला जाऊनसुद्धा जर एखादा विद्यार्थी पाचवीसारखाच करत असेल तर मात्र कुठेतरी पनिशमेंट केल्याशिवाय आपल्या हातातही पर्याय नाही आहे. तर बघा की शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही भविष्यामध्ये चांगला उद्योजक जरी झालात तरी एज्युकेशन घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. एज्युकेशन हे तुम्हाला करिअरसाठी एक दिशा देत असतं आणि एज्युकेशनच्या माध्यमामधून सगळी माध्यमंही डेव्हलप झालेली आहेत. म्हणजे जर शिक्षण क्षेत्र अस्तित्वामध्ये नसतं तर आज कोणतंच क्षेत्र प्रगतशील झालेलं तुम्हाला दिसत नाही. बघा, मी माझे विचार थोडक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर या शिक्षक दिनानिमित्ताने मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.